श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्त अवतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. श्लोक. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचल सर्वधी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं नमामि. जय जय श्री जगरक्षका, जय जय भक्तपालका, जय जय कलिमलनाशका, अनादिसिद्धा जगद्गुरु, जय जय क्षीरसागर विलासा, मायाचक्रचालका, अविनाशा, शेषशयना, अनंतवेशा, अनामातीता अनंता, जय जयाजी गरुड वाहना, जय जयाजी कमललोचना, जय जयाजी पतित पावना, रमारमणा विश्वेशा. मेघवर्ण आकार शांत, मस्तकी किरीट विराजित, तोची स्वयंभू आदित्य तेज वर्णिले न जाय. विशाळ भाळ आकर्ण नयन, सरळ नासिका सुहास्य वदन, दंतपंक्ती कुंदकळा समान, शुभ्रवर्ण विराजती, रत्नमाला हृदयावरी, जे कोटी सूर्याचे तेज हरी, हेममय भूषणे साजरी, कौस्तुभमणी विशेष. वत्सल लांछनाचे भूषण, तेची प्रेमळ भक्तीची खूण, उदरी त्रिवळी शोभायमान, त्रिवेणी संगमासारखी. नाभी कमल सुंदर अति, जेथे विधात्याची उत्पत्ती, की चराचरा जन्मदाती, मूळ जननी तेची पै. जानुपर्यंत कर शोभती, मनगटी कंकणे विराजती, कर कमलांची आकृती, रक्तपंकजा समान. भक्ता द्यावया अभयवर, सिद्ध सर्वदा सव्यकर, गदा पद्मशंख चक्र चार हस्ती आयुधे. कासे कसिला पितांबर, विद्युलते समा तेज अपार, कर्दळी स्तंभापरी सुंदर, उभयशृंगा दिसताती. जेथे भक्तजन सुखावती, ज्याच्या दर्शने पतित तरती, जाते अहोरात्र ध्याती नारदादी ऋषिवर्य. जाते कमलाकरे चुरित, संध्या रागा समान रक्त, तळवे योग्य चिन्हे मंडित, वर्णिता वेद शनले. 14 विद्या 64 कला, ज्याते वर्णिता थकल्या सकळा, ऐशा त्या परममंगला अल्पमती केवी वर्णू. नारदादी मुनीश्वर, व्यास वाल्मिकादी कविवर, क्रमू न शकले महिमान्वर, ते ते पामर मी काय. जो सकळ विश्वाचा जनिता, समुद्र कन्या ज्याची कांता, जो सर्व कारण करता, ग्रंथारंभी नमोतया. त्या महाविष्णूचा अवतार, गजवदन शिवकुमार, एकदंत फर्शधर, अगत्य लीला जयाची. जो सकळ विद्याचा सागर, 64 कलांचे माहेर, रिद्धिसिद्धीचा दातार, भक्तपालक दयाळू. मंगलकारी करिता स्मरण, विघ्ने जाती निरसोन, भजका होई दिव्यज्ञान, वेदांत सार कळेपा. सकळ कार्यारंभी जाना, करीती ज्याच्या नामस्मरणा, त्याच्या वरप्रसादे नाना ग्रंथरचना करीती कवी. तया मंगलासे साष्टांग नमन, करुनी मागे वरदान, स्वामी चरित्र सारामृतपूर्ण निर्विघ्नपणे होवो हे. जिचा वरप्रसाद मिळता, मूढ पंडित होती तत्वता, सकळ काव्यार्थ येत हाताती, ब्रह्मसुता नमियेली. मूढमती मी अज्ञान, काव्यादिकांचे नसे ज्ञान, माते तू प्रसन्न होऊन ग्रंथरचना करवावी. जो अज्ञान तिमिरनाशक, अविद्या कानन छेदक, जो सद्बुद्धीचा प्रकाशक, विद्यादायक गुरुवर्य. ज्याची या कृपे करून सचिया लाभे दिव्यज्ञान, तेनेच जगी मानवपण येतसे की निश्चये.
तेवी असती माता पितर, तैसेची श्रेष्ठ गुरुवर्य, चरणी त्यांचिया नमस्कार. वारंवार साष्टांग.
मी मतिमंद अज्ञ बाळ,
घेतली असे थोर आळ, ती पुरवणार दयाळ सद्गुरुराज आपणचे. नवमास उदरी पाळिले, प्रसन्न वेदना ते सोशिले, कौतुकी करुनी वाढविले, रक्षियले आजवरी. जननी जनका समान, अन्य दैवत आहे कोण? वारंवार साष्टांग नमन चरणी तयाच्या करीतसे. ब्रह्मा विष्णू महेश्वर, तिन्ही देवांचा अवतार, लीला विग्रही अत्रिकुमर, दत्तात्रेय नमियेला. तीन मुखे सहा हात, गळा पुष्पमाळा शोभत, कर्णी कुंडले तेज अमित, विद्युल्लते समान. कामधेनू असोनी जवळी, हाती धरली असे जोळी, जो पाहता एका स्थळी, कोणास हे दिसेना. चार वेद होऊनी श्वान, वसती समीप रात्रदिन, ज्याचे त्रिभुवनी गमन, मनोवेगे जात जो. त्या परब्रह्मासी नमन, करुनी मागे वरदान. स्वामीचरित्रसारामृत पूर्ण होवो कृपेने आपुल्या. वाढला कलीचा प्रताप, करू लागले लोक पाप, पावली भूमी संताप, धर्मभ्रष्ट लोक बहु. पहा कैसे दैव विचित्र, आर्यावर्ती आर्यपुत्र, वैभवहीन झाले अपार, दारिद्र्य दुःखे भोगती. शिथिल झाली धर्मबंधने, नास्तिक न मानती वेदवचने, दिवसेंदिवस होम हवने कमी होऊ लागली. सुटला धर्माचा राजाश्रय, अधर्म प्रवर्तका नाही भय, उत्तरोत्तर नास्तिकमय भरतखंड झाले.
नाना विद्या आणि कला, असता लागी गेल्या सकला, ऐहिक भोगेच्छा बळावल्या, तेणे सुटला परमार्थ. धर्मसंस्थापने कारणे, युगायुगे अवतार घेणे, नानाविध वेष नटणे, जगत्पतीचे कर्तव्य. लोक बहु भ्रष्ट झाले, स्वधर्मा ते विसरले, नास्तिक मतवादी मातले, आर्यधर्माविरुद्ध. मग घेतसे अवतार. प्रत्यक्ष जो का अत्रिकुमर, अक्कलकोटी साचार, प्रसिद्ध झाला स्वामीरूपे. कोठे आणि कोणत्या काळी, कोण्या जातीत कोणत्या कुळी, कोण वर्णाश्रम धर्ममुळी, कोणासही कळेना. ते स्वामी नामे महासिद्ध, अक्कलकोटी झाले प्रसिद्ध, चमत्कार दाविले नानाविध, भक्त मनोरथ पुरवले. त्यासी साष्टांग नमोनी, करी प्रार्थना कर जोडुनी, आपुला विख्यात महिमा जनी गावयाची योजिले. तुमचे चरित्र महासागर, पावेन कैसा पैल तीर, परी आत्मसार्थक करावया साचार, मी न तेथे जाहलो. किंवा अफाट गगनासमान, अगाध आपुले महिमान, अल्पमती मी अज्ञान, आक्रमण केवी करू. पिपीलिका म्हणे गिरीसी, उचलीन घालीन काकेसी, किंवा खद्योत सूर्यासी, लोपवीन म्हणे स्वतेजे. तैसी असे माझी आळ, बाळ जाणुनी लडिवाळ, पुरविता तू दयाळ, दीनबंधू यतिवर्या. करता आणि करविता, तूची एक स्वामीनाथा, माझिया ठायी वर्ता, मी मनाची नसेची. ऐसी ऐकुनिया स्तुती, संतोषली स्वामी राजमूर्ती, कवी लागी अभय देती वरदहस्ते करुनी. उणे न पडे ग्रंथात, सफल होतील मनोरथ, पाहुनी आर्यजन समस्त, संतोषतील निश्चये. ऐसी ऐकुनी अभयवाणी, संतोष झाला माझिया मनी, यशस्वी होऊनी लेखनी, ग्रंथ समाप्ती प्रती पावो. आता नमू साधुवृंद, ज्यासी नाही भेद अभेद, जे स्वात्मसुखी आनंदमय सदोदित राहती. मग नमिले कवीश्वर, जे शब्दसृष्टीचे ईश्वर, ज्यांची काव्ये सर्वत्र प्रसिद्ध असती या लोकी. व्यास वाल्मिक महाज्ञानी, बहुत ग्रंथ रचिले ज्यांनी, वारंवार तयाच्या चरणी नमन माझे साष्टांग. कविकुल मुकुटवतंस, नमिले कवी कालिदास, ज्यांची नाट्यरचना विशेष प्रिय जगी झाली.
श्रीधर आणि वामन ज्यांची ग्रंथरचना पाहून ज्ञातेही डोलविती मान तयाचे चरण नमिले. ईशचरणी जडले चित्त ऐसे तुकारामादिक भक्त ग्रंथारंभी तया नमित वरप्रसादा कारणे. अहो तुम्ही संतजनी मज दीनावरी कृपा करुनी आपण हृदयस्थ राहुनी ग्रंथरचना करवावी. आता करू नमन जे का श्रोते विचक्षण महाज्ञानी आणि विद्वान श्रवणी सादर बैसले. महापंडित आणि चतुर ऐसा श्रोतू समाज थोर मतिमंद मी त्यांच्या समोर आपले कवित्व केवी अनु. परी थोरांचे लक्षण एक मला ठाऊके पूर्ण काही असता सद्गुण आदर करीती तयाचा. संस्कृताचा नसे गंध मराठीही नये शुद्ध नाही पडलो शास्त्रछंद कवित्व शक्ती अंगी नसे. परी हे अमृत जाणोनी आदर धरावा जी श्रवणी असे माझी असंस्कृतवाणी तेकडे न पाहावे. न पाहता जी अवगुण ग्राह्य तितकेच घ्यावे पूर्ण एवढी विनंती कर जोडून चरणी आपुल्या करीतसे. स्वामींच्या लीला बहुत असती प्रसिद्ध लोकात त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्रसा. त्या महोदधीतुनी पाही अमोल मुक्ताफळे घेतली काही द्यावया मान सुज्ञाही अनुमान काही न करावा. की हे उद्यान विस्तीर्ण तया माझी प्रवेश करीन सुंदर कुसुमे निवडून हार त्यांचा गुंफिला. कवी होऊन या माळी घाली श्रोत्यांच्या गळी उभा टाकुनी बद्धांजुळी करी प्रार्थना सप्रेमे. अहो या पुष्पाचा सुवास तृप्त करील आपुले मानस हा सुगंध नावडे जयास तेची पूर्ण अभागी. आता असोत हे बोल पुढे कथा बहु अमोल वदविता स्वामी दयाळ निमित्त मात्र विष्णू कवी. वैराग्य प्रत्यक्ष शंकर तेजे जेचा सहस्र कर दुष्टा केवळ सूर्यपुत्र भक्ता माते समान. यतिराजपद कल्हार विष्णू कवी होऊनी भ्रमर ज्ञान मधुस्तव साचार रुंजी तेथे घालतसे. स्वामी चरित्रसारामृत नाना प्राकृत कथा समंत आधारे भक्त परिसोद प्रथमोध्याय गोढा. श्री शंकरार्पणमस्तु. श्री श्रीपाद श्री वल्लभार्पणमस्तु. इति श्री स्वामी चरित्रसारामृते मंगलाचरणं नाम प्रथमोध्याय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.